नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण खोबऱ्याची वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मोठा नारळ घेतलेला आहे फोडून. आता मी हा विळीवरती खवून घेणार आहे अशा प्रकारे. आणि नारळ आपण भिजवून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं ते नारळाचं जे वरचं असतं ना, खवून घेतल्या खोबऱ्यामध्ये पडणार नाही, त्यासाठी आपण नारळ ओला करून घ्यायचा आहे थोडा. आता मी हा खवलेला खोबरा आहे ना, तो आता मी वाटीने मोजून घेते किती होतोय तो. एकदम ही दाबून दाबून भरून घ्यायचा नाहीये, हलक्या हाताने दाबायचं आहे. तर हा खोबरा माझा दीड वाटी झालेला आहे. आता मी इथे दीड वाटी साखर घेणार आहे. आपल्याला जेवढं खवलेलं खोबरं आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे, नाहीतर आपल्या वड्या नीट पडत नाहीत. त्यासाठी मी ते दीड वाटी साखर घेत आहे. आता मी ते गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी साखर टाकते आणि आपली साखर जेवढी भिजेल तेवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपल्या याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी सा इथे गॅस मोठा करत आहे. गॅस मोठा करून आपण याची उकळी काढून घ्यायची आहे. हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. चेक करूया आपण पाक तयार झाला काय, तर नाही, पाक आपला तयार झालेला नाही आहे. आपण थोडा अजून पाच मिनटं याला गॅसवरतीच ठेवून हलवून घेऊया. आता आपण चेक करून घेऊया. आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. हे पहा, असा चेक करायचा. आता आपण याच्यामध्ये खोवलेलं जे खोबरं आहे ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे.
आपल्याला याचा एक घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा पाकामध्ये खवलेला खोबरा जेव्हा टाकतो तेव्हा जे खोबऱ्याला दूध असतं ते याच्यामध्ये सुटायला सुरुवात होते, तेव्हा आपल्याला मिश्रण थोडं पातळ वाटतं, तर आपण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण थोडं घट्ट होत आलेलं आहे. आता इथे मी केशर इलायची इसेन्स टाकलेला आहे, त्याच्यामुळे आपला थोडा कलर चेंज झालेला आहे. मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण एका ताटाला आपण तूप लावलेला होता, आता त्याच्यावरती आपण हे मिश्रण काढून घेऊया. ताटाला तेल किंवा तूप लावलं तरी चालेल, म्हणजे वडी आपली पटकन निघायला मदत होते. मिश्रण आता आपण हे सगळं पसरून घेऊया एकसारखं. आता आपण याच्यावरती काजू बदाम काय तुम्हाला पाहिजे ते याच्यावरती बारीक कट करून टाकायचे. मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते मी बारीक करून याच्यावरती टाकणार आहे. आता आपण हे थोडं दाबून घेऊया. आता वडी आपल्याला ही थंड करत ठेवायची आहे थोडी, एकसारखं करून घ्यायचं आहे. आता आपण याला सुरीनं कट करून घेऊया, कट कर मारून घेऊया, कारण नंतर मग ते वडी आपली गार. तुम्हाला कुठल्या शेपमध्ये कापायचे आहेत तर तुम्ही कापू शकता. मी इथे डायमंड शेपमध्ये कापून घेते वड्या.
छान असे वडे आपल्या कट करून झालेले आहेत. आता आपण यांना थंड करत ठेवायचं आहे. मी ते अर्धा एक तासभर रूम टेम्परेचरवरतीच थंड करत ठेवणार आहे. आता आपण हे जे आपण कट केलेले आहे ते जरा कडा जे आहे ते सोडून घेऊया आपण आधी. हे पहा अशा प्रकारे. आता आपण बाहेर काढून बघूया. हे बघा, छान अशी आपली वडी तयार झालेली आहे. कशी वाटली व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.